हे बघा मित्रांनो, चिलापी सातबोटीची. बघा साईज आहे मित्रांनो. कुछ भी नहीं. अर्धा किलोच्या पुढच्याच राहत्या मित्रांनो सातबोटीला. किती फुटलं होतं हे बघा मित्रांनो, मरेल कशी बघू आपण. चांगली मित्रांनो, हे बघा कल्ले. पाणी थोडं खराब असल्यामुळं मरते मित्रांनो, तर मरते नाही चिलापी. वरतीच ठेवूया इकडे. मासे मरून गेले वाटतं.
मित्रांनो वर पडेल, कशाने पडेल म्हणतो आपण. तर मग चिलेपी तर दिसली एक. मासे मरून कशानं जाऊ राहिले. हे बघा मित्रांनो, एक मरलेला, एक जिवंत आहे. कारण की इथं मित्रांनो सर्व उतळणी इथं, त्याच्यामुळं चांगल्या चिलाप्या गावल्या इथं. सहा बोटी सात बोटी टाकेल मित्रांनो. ही सात बोटीचे मासे हे बघा. परत इथंच टाकायचे जाळे, कारण की सारखे पाण्यात ठेवून आहे ना जाळे ना वास मारत्या. काढून उन्हात वाळून परत टाकायचे जाळे, पाण्यात ठेवायचे नाही मित्रांनो. नाईटला जर जाळे असले ना काढून घ्यायचे, चार पाच वाजता परत टाकायचे, पाण्यात ठेवायचे नाही. कारण की त्याच्यावर खळ बसला का मग असं जाळे खराब होऊन जात्या, वास मारत्या, मासे नाही पडते परत. नाईटला ठेवलेले जाळे काढून घ्यायचे, परत टाकायचे, वाळून घ्यायचे, परत टाकायचे. तुम्ही तसे ठेवले ना नाईटचे जाळे, मासे पडतात पडतात मासे पडते नाही परत, कमी मासे निघतात, जाळे खराब होऊन जाते. मी कधीच जाळे ठेवीत नाही, काढून घेतो परत टाकतो. चांगली चिलापी पडली हे बघा मित्रांनो.